मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सर्वात अगोदर एक लाईक करा. त्याच्यानंतर बेल नोटिफिकेशन दिसत असेल तुम्हाला, तिथे जाऊन क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आता बातमी अशी आहे की तिसरा टप्पा सुरू झालेला आहे मित्रांनो. तिसरा टप्पा सुरू झालेला आहे तर कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा या योजनेच्या अंतर्गत जे काही लाभ व्हायचा असेल तो होऊन जाईल. ज्या महिलांना त्यांच्या फॉर्मबद्दल काही डाऊट असतील त्यांचे डाऊट पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. तो व्हिडिओ सविस्तरपणे पूर्ण बघा. तर व्हिडिओची सुरुवात करूया. महाराष्ट्रातल्या सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री योजना ही लाडकी बहीण योजना सर्व लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी योजना बनवलेली आहे. सर्व महिलांना या योजनेचा लाभ व्हावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. सरकार या योजनेसाठी खूप सारा पैसा या योजनेच्या अंतर्गत महिलांना त्यांच्या आर्थिक मदत होण्यासाठी दिला जाणार आहे, दिला जात आहे. मित्रांनो, महिलांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हेल्पलाईन नंबर सुरू झालेला आहे. ती हेल्पलाईन नंबर असा आहे मित्रांनो की ती त्या त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही जी काही तक्रार असेल तुम्ही कॉलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे तुमची तक्रार तिथे मांडू शकतात. तो हेल्पलाईन नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही त्या जे काही तुमची तक्रार असेल त्या त्याच्या निवारण्यासाठी तुम्ही त्यांना कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. चला तर मग तिसरा टप्पा जो काही आलेला आहे मित्रांनो, जी काही बातमी आहे त्याच्याबद्दल बोलूया. महिलांसाठी एक खुशखबर आलेली आहे मित्रांनो. तिसरा टप्पा हा सुरू झालेला आहे मित्रांनो. चौदा ते पंधरा पंधरा सप्टेंबर ज्या महिला पैशासाठी वाट बघत होते त्यांचा टप्पा त्यांना मिळालेला नाही. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे तीन महिन्यांचे ज्या महिलांचे पैसे मिळालेले नाही त्यांना येत्या चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यात हे ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यांचा जो काही टप्पा आहे तो जमा करण्यात येणार आहे. तर महिलांना तिसरा टप्पा हा त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला कोणतीही प्रकारची अडचण येत असेल फॉर्म भरण्यास किंवा तुमची डी बी टी होत नसल्यास किंवा तुमचा अर्ज मंजूर नसल्यास तर मला कमेंट करा. मला कमेंटमध्ये सांगा जी काही तुमची तक्रार असेल. तर मित्रांनो, तिसऱ्या टप्प्याच्या योजनेअंतर्गत भरपूर महिलांना याचा लाभ होणार आहे. आतापर्यंत एक कोटीहून जास्त महिलांना या योजनेचा लाभ झालेला आहे मित्रांनो. तर येत्या काही दिवसात बाकी सर्व झालेल्या मंजूर अर्जाची पडताळणी झाल्यानंतर आता चौदा ते पंधरा दिवस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये त्यांचा जो काही टप्पा आहे तो टाकण्यात येणार आहे मित्रांनो. आता जो अपात्र महिला आहे त्यांच्यासाठी एक न्यूज आहे मित्रांनो. त्यांना त्यांचे डॉक्युमेंट अप्रूव्ड आहेत का, त्यांचा फॉर्म अप्रूव्ड आहे का, त्यांची डी बी टी झालेली आहे का, अशा अपात्र महिलांनी त्यांचे जे काही फॉर्म असेल, जे काही डी बी टी असेल ते चेक करून घ्यावे. नंतरच ही जे ज्या महिलांची डी बी टी झालेली नाही अशा महिलांना याचा लाभ होणार नाही. तर सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या बँकेत जा किंवा तुम्ही तुमच्या आधारवर चेक करा की तुमची बँकशी लिंक आहे का, तुमचं आधार कार्ड, डी तुमची डी बी टी झालेली आहे का, हे चेक करणं गरजेचं आहे मित्रांनो. याच्याशिवाय तुम्हाला कोणत्याही महिलांना पैसे मिळणार नाही.
मित्रांनो, तिसऱ्या हप्त्याची तारीख आणि रक्कम फिक्स करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता ज्या महिलांचे जुलै आणि ऑगस्टमध्ये पैसे मिळालेले नाही त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी तीन हप्त्याचे पैसे म्हणजे तीन टप्प्याचे पैसे त्यांना मिळणार आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. जे ज्याचे पैसे जी रक्कम चार हजार पाचशे आहे ती त्यांना पोचता होणार आहे चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत. आता ज्या महिलांना अगोदर या योजनेचा लाभ झालेला आहे जुलै आणि ऑगस्टचा, त्यांना येत्या चौदा पंधरा सप्टेंबरला त्यांना काहीच करण्याची गरज नाही आहे. त्यांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांची पण डी बी टी अनिवार्य आहे मित्रांनो. त्यांनासुद्धा फॉर्म अप्रूव्ह झालेला असणं गरजेचं आहे, तर त्यांना चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत पैसे मिळणार आहे मित्रांनो. चौदा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी मंत्री चौदा सप्टेंबरला सोलापूर येथे एक कार्यक्रम घेणार आहे मित्रांनो. त्याच दरम्यान तुमच्या अकाउंटला तुमची रक्कम जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तसं तर रात्री जमा करणार आहेत, पण तुमच्या अकाउंटला नऊ दहा वाजेपर्यंत ती रक्कम येणार आहे मित्रांनो. चौदा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला तुमचा जो काही हप्ता आहे, जो काही पात्र महिला आहे त्यांच्या अकाउंटला तो पोहोचता होणार आहे मित्रांनो. त्यांच्या खात्यात ते जमा करण्यात येणार. विशेष बाब म्हणजे अशी आहे मित्रांनो, विशेष बातमी अशी आहे की ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळालेले नाही काय का कारणास्तव, त्या महिलांना सर्वात अगोदर प्राधान्य दिले जाणार आहे मित्रांनो. ही सर्वात मोठी बातमी आहे. ज्या महिलांना आत्तापर्यंत या योजनेचा लाभ झालेला नाही या मै तशा महिलांना आता प्राधान्य देणार येणार आहे मित्रांनो. प्राधान्य म्हणजे सर्वात अगोदर त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये काही कारणास्तव त्यांचे पैसे, त्यांचे काही टप्पा आहे तो त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला नव्हता, अशा महिलांना सर्वात अगोदर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राधान्य दिलं जाणार आहे मित्रांनो. उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत पासून याची सुरुवात होणार आहे. महिलांना पैसे त्यांच्या खात्यात मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कमेंट करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.